जिल्हाधिकारी कीर्तिकिरण पुजार, कृषी संचालक सुनील बोरकर, विभागीय कृषी सहसंचालक लातूर विभाग लातूर श्री साहेबराव दिवेकर, मुख्य गुणवत्ता नियंत्रक निरीक्षक प्रवीण देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी रवींद्र माने, कृषी विकास अधिकारी प्रमोद राठोड यांच्या नियोजनातून जिल्हाधिकारी व तालुकास्तरीय भरारी पथकानं संयुक्तपणे धाराशिव जिल्ह्यातील वाशी तालुक्यात एका शेतकऱ्याच्या कुक्कुटपालन शेडमध्ये विनापरवाना एकूण चारशे छप्पन्न पोते रासायनिक खत निदर्शनास आल्यामुळे आज पोलीस ठाणे वाशी, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव येथे गुन्हा नोंद करण्यात आलाय. एकूण चार पॉईंट एकसष्ट लक्ष रुपये किमतीचा रासायनिक खत साठा जप्त करण्यात आलाय. सदरील गुन्ह्याची फिर्याद राजाराम बर्वे, तालुका कृषी अधिकारी वाशी यांनी दिली. सोबतच मोहीम अधिकारी डी ए गरगडे, जिल्हा गुणवत्ता नियंत्रक निरीक्षक धाराशिव प्रवीण पाटील, पंचायत समिती वाशी कार्यालय कृषी अधिकारी अविनाश माळी, विस्तार अधिकारी कृषी श्रीकांत साळवे, तालुका कृषी अधिकारी वाशी कार्यालयातील गायकवाड साखरे हे उपस्थित होते. या कामी प्रवीण विठ्ठल भोर, तंत्र अधिकारी लातूर यांनी सखोल मार्गदर्शन केले.
आज अ, वाशी तालुका पिंपळगाव लिंगी येथे अ, मला एक माहिती मिळाली होती की अ, विनापरवाना खत एका ठिकाणी साठा करून ठेवलेला आहे. त्यानुसार अ, कृषी विभागाचं जे जिल्हास्तरीय भरारी पथक आहे, त्याचप्रमाणे तालुकास्तरीय भरारी पथक आहे, अ, यांना सूचना दिल्यानुसार अ, त्या ठिकाणी अ, एकूण चारशे सत्तावन्न बॅग अ, जवळजवळ वीस मेट्रिक टनपर्यंतचं वजन असलेले खत जे विनापरवाना होतं ते आढळून आलं. अ, त्याच्यानुसार अ, आम्ही अ, भारतीय न्याय संहिता, अ, त्याचप्रमाणे खत नियंत्रण आदेश एकोणीसशे पंच्याऐंशी, जीवनावश्यक वस्तू कायदा अ, एकोणीसशे पंचावन्न याप्रमाणे अ, दोघांवर अ, वाशी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केलेला आहे आणि पुढील कारवाई सुरू आहे.
न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तूद, आज चोवीस तास, माढा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.